कळंब घोडनदीला पूर आला आहे. पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. डिंभे धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे डिंभे धरण 50% भरले आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. जवळच्या ग्रामपंचायतींनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्याची गरज आहे. नदीवर कुणीही कपडे धुण्यासाठी, गुरे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी, अन्यथा पोहण्यासाठी जाऊ नये. यातून जीविताला हानी होण्याची शक्यता आहे. घोड नदीला चांगल्यापैकी पाणी आले आहे. मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर कळंब परिसरात पाणी साठल्यामुळे शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान होत आहे. रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला असला तरी काही शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसणार आहे. घोड नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आला असल्यामुळे कानडे वस्तीकडे बंधाऱ्यापासून जाणाऱ्या रस्त्याला पाणी लागून रस्ता 2 वर्षापूर्वी अगोदरच तुटलेला आहे. तरी पाण्याच्या प्रवाहामुळे रस्ता अजून कापण्याची शक्यता आहे. तरी या रस्त्याने नागरिकांनी येणे जाणे टाळावे, जेणेकरून काही दुर्घटना होणार नाही.